आप जैसे यूट्यूबर्स को मेरे को मालूम है कि आप कितनों में बिकते हैं करके. चलिए रखिए, खामोश बैठिए, नहीं तो इसको उठाकर बाहर ले जाइए, ले जाओ इसको बाहर ले जाके फेंको इसको.
छत्रपती संभाजीनगरमध्ये एमआयएमचे इम्तियाज जलील यांच्यावर दलित महिलांच्या तक्रारीनंतर अॅट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गंभीर गुन्हा दाखल करण्यात आलाय. इम्तियाज जलीलनी एका पत्रकार परिषदेत दलित समाजाच्या महिला पाचशे रुपयात खोटी मतदान केल्याचा गंभीर आरोप करत अपमानास्पद भाषा वापरली. त्यामुळे आंबेडकर नगरातील दलित समाज संतप्त झालाय आणि मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर उतरून निषेध व्यक्त केला. याच पत्रकार परिषदेत एका पत्रकारानं इम्तियाज जलील यांच्यावर फर्जी मतदानाचा आरोप असल्याचा प्रश्न विचारला, ज्यामुळे चिडलेल्या जलीलच्या समर्थकांसह पत्रकारावर हल्ला केला गेला आणि त्याला धक्काबुक्की करत बाहेर काढलं.
काल इम्तियाज जलीलने एक निजी हॉटेलमध्ये पत्रकार परिषद ठेवली होती. त्यामध्ये तो असे आरोप करत होता की त्याच्याविरुद्ध खूप बोगस वोटिंग झाली आहे. पण असेच आरोप इम्तियाज जलीलवरती सुद्धा झाले आहे. एक शकीला पठाण नावाच्या उमेदवार आहेत, त्यांनी आरोप केले आहे की इम्तियाज जलील यांनी सुद्धा बोगस वोटिंग केली आहे.
जी, मैं कल अ, यशवंतराव चव्हाण हाई स्कूल पे गई थी बूथ में. बूथ पे जाने के बाद अ, मुझे ऐसा पता चला है कि एम आई एम के कुछ कार्यकर्ता है, वो डुप्लीकेट मतलब बोगस चीट लेकर वोटिंग कर रहे थे. तब मैंने उनको पकड़ा. पकड़ने के बाद वो मुझे पता चला है कि ये बोगस है. फिर मैंने उस अ, बंदे से पूछा तो उसने मुझे बताया कि ये एम आई एम से मुझे किराडपुरा एम आई एम के कार्यकर्ताओं ने दिए और उन्होंने कहा है कि यशवंतराव स्कूल में जाकर आप ये वोटिंग कीजिए.
या संदर्भात मी त्यांना प्रश्न विचारला की जे तुम्ही आरोप करताय तसेच आरोप तुमच्यावरती लागतायत, तुम्ही त्याबद्दल काय सांगताल? मी जसा हा प्रश्न विचारला त्यानंतर इम्तियाज जलील याचा संयम सुटला व त्यांनी माझ्याविरुद्ध अभद्र भाषा वापरली व त्याच्या कार्यकर्त्याला सांगितलं की ह्या पत्रकाला उचलून बाहेर फेका. त्यानंतर त्याच्या कार्यकर्त्यांनी मला धक्काबुक्की केली व माझे कपडे फाडलेत.
त्याच्यानंतर ते दलित बहिणावर पण आरोप केले काही.
हो, त्या पत्रकार परिषदेमध्ये इम्तियाज जलीलने असं सांगितलं की आंबेडकर नगरमधल्या महिला ज्या आहेत त्या पाचशे रुपयामध्ये विकतात. हे खूप चुकीचं विधान होतं.
ते म्हणत होते जय भीम जय भीमचे नारा देणारा तेच विरोध करतोय आम्ही.
चुकीनं आहे, चुकीचं आहे. फक्त स्वतःच्या मतासाठी आणि निवडून येण्यासाठी याचा असा स्वार्थीपणा असतो.
आता त्यांच्या विरोधात सिडको एन सेवन मध्ये अल्ट्रासिटी ऍक्ट गंभीर धारा एफ आय आर झालेली, तरी तुमची काय मागणी? गिरफ्तार झाले नाही अजून.
अं, बघा, इम्तियाज जलीलवरती आंबेडकर नगरातल्या नागरिकांनी एफ आय आर केला आहे. त्यामध्ये त्यांनी मागणी आहे की याचा लवकरात लवकर अटक करावी आणि माझी सुद्धा तीच मागणी आहे.
गुन्हा दाखल झाल्यानंतर शहरात मोठा तणाव निर्माण झालाय. इम्तियाज जलीलचे दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीत दलितांच्या पाठिंब्यावर निवडून आले होते. आता विधानसभेत पराभव समोर असल्याने बिथरलेत. पोलिसांनी हा गुन्हा गंभीरतेने घेतला असून चौकशी सुरू केली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये या घटनेवरून राजकीय वातावरण तापलेलं दिसतंय. Bureau report, Sudarshan Marathi, Chhatrapati Sambhajinagar.